पारनेर येथे दोन आकटोबरला रोजगार मेळावा, युवकांच्या होणार थेट मुलाखती. पारनेर येथे दोन ऑक्टोबर रोजी महायुतीचा दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माननीय खासदार डॉक्टर सुजय विखे हे उपस्थित राहणार असल्याचे आमदार काशीनाथ दाते, माजी नगराध्यक्ष विजूभाऊ औटी यांनी सांगितले आहे. पारनेर तालुक्यातील तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न तसेच तालुक्यातील विविध विकास कामांसंदर्भात गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी पारनेर येथे महायुतीच्या दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. माजी नगराध्यक्ष विजय औटी यांच्या संकल्पनेतून तीन वर्षांपासून दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असून यंदा संपूर्ण महायुतीचे नेते या मेळाव्यास उपस्थित राहणार असल्याची माहिती आमदार काशीनाथ दाते, विजय औटी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, तालुकाध्यक्ष विक्रमसिंह कळमकर, भाजपाचे तालुकाध्यक्ष राहुल शिंदे पाटील, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष सुषमा रावडे, युवतीच्या तालुकाध्यक्ष अपर्णा खामकर, युवकचे तालुकाध्यक्ष भास्कर उचाळे, जिल्हा परिषदेचे माननीय सदस्य वसंत चेडे, इंद्रभान गाडेकर, लहू भालेकर, नगरसेवक अशोक चेडे, भाऊ ठुबे, कांतीलाल ठाणगे, दत्ता पवार, विठ्ठल कवात, रखमाजी कापसे, कल्याण थोरात, सुभाष ठाणगे, अमोल रोकडे, नितीन घोलप, सागर मैड, संदीप कपाळे, मनोज मुंगसे, प्रितेश पानमंद, प्रकाश रोहोकले, सुमित रोहोकले, संतोष आवारी यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी दसरा मेळावा आणि महायुतीचा मेळावा त्या ठिकाणी आम्ही सर्व महायुतीचे घटक घेणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून मी आणि माझे सहकारी या ठिकाणी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये मेळावा घेत असतो. खऱ्या अर्थाने जो विचार आम्ही त्यावेळेस मांडला होता तो विचार आज सत्यामध्ये उतरला आहे. त्याचंच जो जिवंत उदाहरण या पारनेर नगर मतदारसंघाचे विद्यमान आमदार दाते सर आहेत. तर खऱ्या अर्थाने या पारनेर नगर विधानसभेमधील युवकांमध्ये एवढी ताकद आहे, पण ती ताकद आहे, पण आता कुठेतरी या युवकांना रोजगार मिळवून दिला पाहिजे. ती जिम्मेदारी खऱ्या अर्थाने अजितदादांनी, पालकमंत्र्यांनी आणि सुजय दादांनी त्यावेळेस घेतली होती आणि ह्या दसरा मेळाव्याला ती सत्यात उतरणार आहे. हा अभिमान आम्हाला या सर्व मतदारसंघातील युवकांना या ठिकाणी आहे. त्याच अनुषंगाने सरांनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी बांधव असतील, माता भगिनी असतील, सर्व प्रकारचे या तालुक्यातील घटक असतील, त्यांचे प्रश्न आणि त्यांचं उत्तर त्या ठिकाणी दाते सरांच्या मार्गदर्शनाखाली दसऱ्याच्या दिवशी होणार आहे.
येत्या दोन ऑक्टोबरला विजयादशमीच्या मुहूर्तावर, त्याचप्रमाणे राष्ट्रपिता महात्मा गांधींची जयंती देखील त्या दिवशी आहे. अशा पवित्र दिवशी पारनेर येथे, पारनेर शहरामध्ये महायुतीच्या वतीनं एक मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याच्या निमित्तानं त्या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, त्याचप्रमाणे राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे साहेब, युवा नेते माजी खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील इत्यादी मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं या पारनेर मतदारसंघामध्ये जे काही विकासाची कामं आपण पारनेर शहरासाठी आदरणीय अजितदादांच्या सहकार्यानं या ठिकाणी मंजूर केलेली आहेत. साधारणपणे सहा कोटी रुपये या शहरातील विविध रस्ते असतील किंवा इलेक्ट्रिफिकेशन असेल त्या कामासाठी सहा कोटी रुपये त्यांनी आपल्याला निधी दिला होता. त्याचं भूमिपूजन या ठिकाणी करायचंय. नव्यानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या खात्याकडून नमो उद्यान मंजूर करण्यात आलेले आहे. त्या नमो उद्यानसाठी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. त्या संदर्भात देखील त्याचंही भूमिपूजन या ठिकाणी आपल्याला करायचंय. त्याचप्रमाणे सरकारनं विशेषतः चार डिपार्टमेंटनी, ग्रामविकास विभाग असेल, महसूल असेल, आपला ग्रामविकास असेल, त्याचप्रमाणे आरोग्य विभाग, या चार विभागांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणलेल्या आहेत. त्या योजनांच्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीनं प्रत्येक ग्रामपंचायतच्या पातळीवर जे काम व्हायचंय, आरोग्य खात्याच्या मार्फत जे काही ग्रामीण रुग्णालय, त्याच्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र याच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रातल्या नारी शक्तीला ताकद देण्याचं किंवा त्यांच्या तपासण्या करण्याचं, त्यांना योग्य ते औषध औषधोपचार करण्याचा निर्णय या योजनेच्या अंतर्गत घेतलेला आहे. महसूल डिपार्टमेंटनं संपूर्ण गावाचे आराखडे, पाणंद रस्त्याचे आराखडे असतील, शेत रस्ते असतील, वस्त्यांचे रस्ते असतील, त्याचा आराखडा सतरा तारखेपासून तर दोन ऑक्टोबर पर्यंत करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भातले देखील माहिती आपल्या जनतेला झाली पाहिजे. अशा सगळ्या विविध योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील या मेळाव्याच्या माध्यमातून माध्यमातून होणार आहे. आणि विशेषतः या मेळाव्याचं दुसरं एक वैशिष्ट्य असे की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मतदारसंघाचे अध्यक्ष हे यापूर्वीपासून तीन वर्षे त्यांच्या व्यक्तिगत स्वरूपामध्ये ते या ठिकाणी नोकरी मिळावी, रोजगार मिळावे या ठिकाणी आयोजित करतायत. परंतु यावर्षी आमच्या सगळ्यांच्या विचारातून त्यांनी असा निर्णय घेतला आहे की महायुतीच्या वतीनं हा रोजगार मेळावा त्या ठिकाणी आयोजित करायचा आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी जवळपास सत्तर बहात्तर कंपन्यांशी टायअप केलेला आहे. त्या कंपन्यांचे एच आर असतील, त्या प्लांट हेड असतील, ते या ठिकाणी या मेळाव्याच्या ठिकाणी अगोदर दोनच्या दोन वाजेच्या अगोदर साधारण सकाळी दहा वाजल्यापासून तर दोन वाजेपर्यंत तो नोकरी मेळावा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. कंपन्यांचे अधिकारी आल्यानंतर त्यांच्या समोर जे काही या तालुक्यातले युवक असतील, वेगवेगळ्या क्वालिफिकेशनचे युवक असतील, त्यांच्या दृष्टीने जे काही प्लेसमेंट असेल त्या प्लेसमेंटमध्ये कोणाला नोकरी लागू शकते त्या त्या पद्धतीने त्यांचं बायोडाटा घेतले जाणार आणि जर योग्य असतील तर त्या त्या विभागामध्ये किंवा त्या त्या कंपन्यांमध्ये त्यांना नोकरी देण्याचं आश्वासन त्या ठिकाणी जागेवरच त्या कंपन्यांकडून दिलं जाणार आहे. आणि मग रोजगाराचा प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं हा मेळावा आणखी एका दृष्टीने महत्वाचा आहे. अशा पद्धतीनं या मेळाव्याचं आयोजन केल्यानंतर दुपारी दोन वाजता आदरणीय अजितदादांचं पारनेरला आगमन होणार आहे, आदरणीय पालकमंत्री महोदयांचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर त्या मेळाव्यामध्ये ते दोघे तिघे मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनानंतर उद्योगपतींचे देखील आपल्या जे उद्योजक आहेत, सुपा एम I D C असेल, नगर एम I D C असेल, या एम I D C मधले जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांची सुद्धा बैठक लावण्याचं ठरलेलं आहे. त्या पद्धतीनं I T आयच्या सभागृहामध्ये ती बैठक देखील आयोजित केलेली आहे. अशा पद्धतीने एकंदरीत दोन तारखेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
नक्की महायुतीचा मेळावा.
महायुतीचा दसरा मेळावा.